तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
महाराष्ट्रात सातशे एकसष्ट पूर्णांक एकोणीस शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन. राज्यात यंदाच्या गळीत हंगामात तीन मार्च दोन हजार पंचवीस अखेर एकूण दोनशे साखर कारखाने सुरू असून या कारखान्यांनी आठशे बारा पूर्णांक सतरा शतांश लाख टन ऊसाचे गाळप आणि सातशे एकसष्ट पूर्णांक एकोणीस शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे, असे साखर आयुक्तालयातर्फे प्रसिद्धीस दिलेल्या अहवालातून स्पष्ट करण्यात आले आहे. राज्याचा एकूण सरासरी साखर उतारा नऊ पूर्णांक सदतीस शतांश टक्के आहे. राज्यात एकूण ब्याण्णव साखर कारखान्यांनी आपला गाळप हंगाम समाप्त केला आहे. यामध्ये कोल्हापूर विभागातील सोळा, पुणे विभागातील दहा, सोलापूर विभागातील चाळीस, छत्रपती संभाजीनगर विभागातील सहा, अहिल्यानगर विभागातील दहा तसेच नांदेड विभागातील दहा कारखान्यांचा समावेश आहे. मागील हंगामात याच काळात दोनशे सात साखर कारखाने सुरू झाले होते. यात एकशे तीन सहकारी तसेच एकशे चार खाजगी कारखान्यांचा समावेश होता. या कारखान्यांनी नऊशे सत्तेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश लाख टन ऊसाचे गाळप करून नऊशे एक्कावन्न पूर्णांक एकोणऐंशी शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले होते. राज्याचा एकूण सरासरी साखर उतारा दहा पूर्णांक चार शतांश टक्के इतका होता. एकूण छत्तीस साखर कारखान्यांनी गाळप हंगाम समाप्त केला होता. कोल्हापूर विभागात चाळीस कारखान्यांनी एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच शतांश लाख टन ऊसाचे गाळप केले असून दोनशे सतरा पूर्णांक शहाऐंशी शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. या विभागात राज्यातील सर्वाधिक अकरा टक्के साखर उतारा आहे. विभागातील सोळा साखर कारखान्यांचा गाळप हंगाम समाप्त झाला आहे. पुणे विभागात एकतीस कारखान्याकडून एकशे नव्वद पूर्णांक चोवीस शतांश लाख टन ऊसाचे गाळप आणि एकशे ऐंशी पूर्णांक बत्तीस शतांश लाख क्विंटल साखर उत्पादन झाले आहे. साखरेचा उतारा सरासरी नऊ पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्के आहे. विभागातील दहा साखर कारखान्यांचा गाळप हंगाम समाप्त झाला आहे. सोलापूर विभागात पंचेचाळीस कारखान्यांनी एकशे एकोणतीस पूर्णांक त्र्याऐंशी शतांश लाख टन ऊसाचे गाळप करून एकशे पाच पूर्णांक अठरा शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. विभागाचा साखर उतारा आठ पूर्णांक एक दशांश टक्के आहे. विभागातील चाळीस साखर कारखान्यांचा गाळप हंगाम समाप्त झाला आहे. अहिल्यानगर विभागात सव्वीस कारखान्यांनी एकशे आठ पूर्णांक पंधरा शतांश लाख टन ऊसाचे गाळप केले आहे. एकूण चौऱ्याण्णव पूर्णांक एकोणऐंशी शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन झाले असून त्याचा उतारा आठ पूर्णांक शहात्तर शतांश टक्के आहे. या विभागातील सहा साखर कारखान्याचा गाळप हंगाम समाप्त झाला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात बावीस कारखान्यांनी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अठ्ठावीस शतांश लाख टन ऊसाचे गाळप केले आहे.
त्यांनी एकसष्ट पूर्णांक एक्क्याण्णव शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. या विभागाचा उतारा सात पूर्णांक एक्क्याण्णव शतांश टक्के आहे. या विभागातील दहा साखर कारखान्याचा गाळप हंगाम समाप्त झाला आहे. नांदेड विभागात एकोणतीस कारखान्यांनी चौऱ्याण्णव पूर्णांक छप्पन्न शतांश लाख टन ऊसाचे गाळप केले असून नऊ पूर्णांक एकोणसाठ शतांश टक्के साखर उतार्यासह नव्वद पूर्णांक सात दशांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. या विभागातील दहा साखर कारखान्यांचे गाळप बंद झाले आहे. अमरावती विभागात चार साखर कारखान्यांनी गाळप सुरू केले असून त्यात एक सहकारी आणि तीन खाजगी कारखान्यांचा समावेश आहे. या कारखान्यांनी दहा पूर्णांक अकरा शतांश लाख टन ऊसाचे गाळप केले असून आठ पूर्णांक त्र्याण्णव शतांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. या विभागाचा उतारा आठ पूर्णांक त्र्याऐंशी शतांश टक्के आहे. नागपूर विभागात तीन खाजगी कारखाने सुरू असून त्यांनी दोन पूर्णांक पंच्याण्णव शतांश लाख टन ऊसाचे गाळप करून एक पूर्णांक पाच दशांश लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. या विभागाचा साखर उतारा राज्यात सर्वात कमी पाच पूर्णांक आठ शतांश टक्के इतका आहे.